पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून दर्शन रांगेचे सूक्ष्म नियोजन करण्यात आलंय. संपूर्ण दर्शन रांगेत सीसीटीव्ही कॅमेरे, दिशादर्शक आणि माहितीचे फलक, भक्ती संगीतासाठी अत्याधुनिक साऊंड सिस्टम, लाईव्ह दर्शनासाठी एलईडी व्हॅनही तैनात करण्यात आली आहे.
आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा सहा जुलै रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने श्रींच्या दर्शन रांगेत भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. यंदा मंदिर समितीच्या वतीने दर्शन रांगेचे सूक्ष्म नियोजन करून अत्याधुनिक पद्धतीची दर्शन रांग तयार केली असल्याने दर्शन रांगेतील भाविकांचा प्रवास सुखकर होऊन जलद व सुलभ दर्शन होत आहे. संपूर्ण दर्शन रांगेत सीसीटीव्ही कॅमेरे, दिशादर्शक व माहितीचे फलक, भक्ती संगीतासाठी अत्याधुनिक साऊंड सिस्टीम, लाईव्ह दर्शनासाठी एलईडी व्हॅन व एलईडी टीव्ही, हरवले सापडले केंद्र, फॅब्रिकेटेड शौचालय व साफसफाईसाठी जेटिंग, सक्शन मशीन, उपजिल्हा रुग्णालय, तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत आयसीयू प्रथमोपचार केंद्र, स्वच्छता व्यवस्थाकामी पुरेसा कर्मचारी वर्ग, अन्नदानेश्वर महाराज व जळगाव सेवा समितीमार्फत चोवीस तास अन्नदान, मंदिर समितीमार्फत मिनरल वॉटर, चहा, तांदूळाची आणि साबुदाण्याची खिचडी, सार्वजनिक सूचना प्रसारण प्रणाली, विश्रांती कक्ष, बसस्टँडची सुविधा, आपत्कालीन व्यवस्थेसाठी आपत्कालीन मार्ग, अग्निशमन व्यवस्था, आपत्कालीन प्रतिसाद केंद्र, अत्याधुनिक पद्धतीची विद्युत व्यवस्था, फॅन, कूलर व्यवस्था, मार्गांवरील अडथळा दूर करण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाची उड्डाणपुले उभारण्यात आली आहेत.